व्हिडिओचं थंबनेल वाचताना तुम्हाला प्रश्न पडला असेल की आग तर काडीपेटीने लावता येते, लायटरने लावता येते, जास्तीत जास्त लावा लाव्या करून लावता येते, परंतु भाषणाने आग लावता येते हे काय वेगळंच. पण होय, भाषणाने आग लावता येते. आग फक्त वरून भाजून काढणारी नसते, तर मेंदूतील कुजलेले विचार सुद्धा भाजून काढणारी असते. या आगीत मेंदूमधील कुजलेले सडके आणि नकारात्मक विचार जळून भस्मसात होत असतात. आपल्याला आग लावणारी भाषणाची सुरुवात जर जाणून घ्यायची असेल तर या भाषणाच्या सुरुवातीवर पाणी ओतणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत या अगोदर आपल्याला समजून घेतल्या पाहिजेत. आपण भाषणाला सुरुवात करताच आपल्या भाषणाला दर्जाहीन व तेजहीन करून टाकणाऱ्या सात भयानक गोष्टी आहेत. या सात गोष्टीमुळं आपलं भाषण हे लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचू शकत नाही. आपण बोलायला सुरुवात करताच लोकांच्या मनामध्ये प्रेरणेची दीप प्रज्वलित होत नाही, त्यामुळे आपले भाषण हे रटाळ आणि कंटाळवाणे वाटायला लागते. मग आपल्या भाषणाला दर्जाहीन, तेजहीन, कंटाळवाणे व रटाळ करून टाकणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत या अगोदर आपण समजून घेतल्या पाहिजेत व आग लागणाऱ्या भाषणाची सुरुवात करण्यासाठी कोणत्या गोष्टी अंगीकारल्या पाहिजेत हे अगोदर आपण समजून घेतलं पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये आग लावणारं भाषण कसं करायचं याबद्दलची इत्यंभूत माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक आणि आपण पाहतात भाषण रंग. आपल्या भाषणाच्या दर्जाला गिळणारे राहू केतू कोण आहेत हे आपण समजून घेत नाहीत. आपण स्टेजवर गेल्याच्या नंतर आडम झडम पद्धतीनं भाषणाची सुरुवात करतो आणि मग त्याच वेळेला अशा पद्धतीचं भाषण हे रटाळ झाल्याशिवाय राहत नाही. आडम झडम भाषण करण्याच्या सात पद्धती आहेत. त्या सात पद्धती कोणत्या आहेत हे आपण समजून घेऊया. म्हणजे जेव्हा कधी आपण भाषण करायला मंचावरती जाऊ तेव्हा या सात पद्धतीनं आपण आपलं भाषण करणार नाहीत. आणि मग आपलं असं जर या सात पद्धतीनं भाषण झालं नाही तर आपलं भाषण हे कंटाळवाणं, रटाळ, तेजहीन व दर्जाहीन होणार नाही. तर या पद्धती समजून घेतल्यामुळं आपलं भाषण हे दणदणीत आणि सभा गाजवणारं झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं भाषण रटाळ करणारी पहिली आडमझडम पद्धत कोणती आहे तर ती पद्धत आहे आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित बंधू आणि भगिनींनो. म्हणजे ही आडमझडम पद्धत आहे. म्हणजे या पद्धतीने सुरुवात जर केली तर आपले विचार लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचायला खूप वेळ जावा लागतो. त्यामुळे ही एक पद्धत, अशा पद्धतीनं आपण आपल्या भाषणाची सुरुवात करू नका.
काही लोक आपल्या भाषणाची सुरुवात या दुसऱ्या आडमझडम पद्धतीनं करत असतात. ते जेव्हा बोलायला मंचावरती उभा राहतात त्यावेळेस ते लोकांकडून म्हणतात की समोरील सर्व श्रोत्यांना माझं विनम्रतापूर्वक अभिवादन. म्हणजे ही जी पद्धत आहे या पद्धतीनंही आपलं भाषण पाहिजे तेवढ्या कमी वेळेमध्ये लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळे ही एक दुसरी एक पद्धत आहे, या पद्धतीनेही आपण आपल्या भाषणाची सुरुवात नाही केली पाहिजे. काही लोक आपल्या भाषणाची सुरुवात या तिसऱ्या आडमझडम पद्धतीनं करत असतात. ते भाषणालाच उभा राहत असताना म्हणत असतात की आजच्या या कार्यक्रमाला मला ज्यांनी निमंत्रित केलं असे अमुक तमुक आणि समोर उपस्थित बंधू आणि भगिनींनो. म्हणजे अशाही पद्धतीची भाषणाची सुरुवात जी आहे ही सुरुवात पण लोकांच्या हृदयापर्यंत लवकर पोहोचू शकत नाही. त्यामुळे याही पद्धतीनं आपण भाषणाची सुरुवात नाही केली पाहिजे. काही लोक या चौथ्या आडमझडम पद्धतीनं आपल्या भाषणाची सुरुवात करत असतात. ते बोलताना लगेच बोलायला सुरुवात करतात की सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो ज्यांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. तसं तर मी काही वक्ता नाही आणि मला बोलण्याचा अनुभवही नाही, त्यामुळे काही माझं चुकलं माकलं तर मला माफ करा आणि समोर उपस्थित प्रेक्षकांना माझा सप्रेम नमस्कार. म्हणजे असं बोलून काही जण भाषणाची सुरुवात करतात. ही ही भाषणाची सुरुवात पाहिजे तेवढी प्रभावी होत नाही आणि आपलं भाषण लोकांच्या हृदयापर्यंत लवकर पोहोचत नाही. काही लोकांची भाषण सुरू करण्याची ही पाचवी आडमझडम पद्धत आहे. ते मंचावर उभा राहिले आणि माईक जवळ आलेच की प्रचंड जोराची फुंकर त्याच्यावर मारतात आणि ते फू झालेला आवाज साऱ्या सभामध्ये निनादतो आणि मग लोकांमधून प्रचंड हाशा उमटतो आणि यामुळे मग या वक्त्याचं धीर खचतो आणि त्याचं भाषण एवढं प्रभावी होत नाही. म्हणजे लोकांच्या विनोदाचा भाग होऊ नये यासाठी आपण माईकवर फुंकर मारू नये. म्हणजे आडमझडम भाषणातील ही जी फुंकर मारण्याची पाचवी पद्धत आहे ही सुद्धा आपण टाळली पाहिजे. भाषणाची सुरुवात करण्यामधील ही सहावी आडमझडम पद्धत आहे. काही वक्ते उभा राहिल्याच्या नंतर लोकांना विचारतात की माझा आवाज येतोय का, करू का भाषणाला सुरुवात? मग आता याच्या अगोदर चार दोन माणसं बोलून गेलेली आहेत, त्यांचं भाषण हे माईक बंद करून होतं का? तर निश्चित नाही. असं बोलून विनाकारण आपलं इम्प्रेशन हे डाऊन करू नये. म्हणजे ही जी सातवी पद्ध सहावी पद्धत आहे या पद्धतीनं आपण आपल्या भाषणाची सुरुवात नाही केली पाहिजे. भाषणाची सुरुवात करण्यामधील ही सातवी आडमझडम पद्धत आहे. काही लोक मंचावर उभा राहिल्याच्या नंतर महापुरुषांची नावे घेतात आणि नावे झाल्याच्या नंतर म्हणतात की आता मी माझ्या भाषणाकडे वळतो.
मग आता इतक्या वेळ त्यांनी दोन चार मिनिटं रान हाणलेलं आहे, मग हे काय होतं? म्हणजे असं बोलून लोकांचं लक्ष विचलित होतं आणि भाषणामध्ये गुंतलेलं मन हे पुन्हा सैराभैरा व्हायला लागतं. त्यामुळं मी माझ्या भाषणाकडे वळतो अशा वाक्याचा वाक्यप्रयोग करून आपण आपल्या भाषणाला सुरुवात नाही केली पाहिजे. या भाषणां पाडणाऱ्या या सात गोष्टी आहेत, त्यामुळे या सात गोष्टी आपण कटाक्षाने पाळल्या पाहिजेत आणि मग नंतर आपल्या आग लावणाऱ्या भाषणाची आपण सुरुवात कशी करायची याची माहिती घेतली पाहिजे. या सात गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुमच्या भाषणाची सुरुवात ही आग लावणारी सुरुवात झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही अशा भाषणानं सभा दणाणून आणि गाजवून सोडल्याशिवाय राहणार नाही. आता आग लावणाऱ्या भाषणाची सुरुवात कशी असते आणि ती आपण कशी केली पाहिजे याबद्दलच्या अकरा पद्धती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. त्यामधली ही पहिली पद्धत आहे. जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं भाषण द्यायला उभे राहिलेला असाल तर तुमच्या भाषणाची सुरुवात ही अशा पद्धतीने असणार आहे. रणभूमीवर आग फेकतो जणू तोफेचा गोळा, रणभूमीवर आग फेकतो जणू तोफेचा गोळा, शत्रूलाही धडकी भरवतो हा शिवबाचा मावळा. महाराष्ट्र भूमीत जन्म घेतला अभिमान उरी आगळा, शिवचरणावर निष्ठा अर्पितो हा शिवबाचा मावळा. सर्वप्रथम छत्रपती शिवरायांच्या चरणी कोटी कोटी नमन आणि समोर उपस्थित जिजाऊंच्या लेकींना, शिवरायांच्या मावळ्यांना आणि शंभूराजांच्या छाव्यांना माझा सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. आपण अशा पद्धतीनं आपल्या भाषणाची सुरुवात केली पाहिजे. भाषण सुरू करण्यामधील ही दुसरी पद्धत आहे. तुम्ही जर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भाषण करण्यासाठी मंचावर जाल तेव्हा तुमच्या भाषणाची सुरुवात ही असे असेल. तुम्ही म्हणाल की भीमराय ने हमें बलवान बना डाला, हटा ना सके कोई ऐसा चट्टान बना डाला, एक नए युग की पहचान बना डाला, इस हवा के झोंके को भी तूफान बना डाला. असं म्हणल्याच्या नंतर टाळ्यांचा प्रचंड कडकडाट होईल. तुम्हाला आणखीन वेगळ्या पद्धतीने सुरुवात करायची असेल तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने सुरुवात करू शकता आणि तुम्ही म्हणू शकता की आबाळही मोजतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे, वादळही पेलतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे, बंदूक तोफा शस्त्रसाठा याची आम्हाला गरज नाही, कारण शब्दांनीच रान पेटवतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस सर्वप्रथम विनम्र अभिवादन आणि समोर उपस्थित भीमसैनिकांना माझा कडक क्रांतिकारी जय भीम असं म्हणून आपण भीम जयंतीला आग लावणारी सुरुवात करू शकता. ही त्यामध्ये दुसरी पद्धत आहे.
आग लावणाऱ्या भाषणाची सुरुवात कशी करायची यामधील तिसरी पद्धत आहे. तुम्ही जर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं भाषण द्यायला जर उभा राहत असाल तर त्यावेळेस तुम्ही असे आग लावणाऱ्या पद्धतीनं सुरुवात करा आणि तुम्ही तिथं म्हणा की ही न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, मी माझ्या व्यथा कुणाकडे मांडू, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. आपल्या तिखट लेखणीतून अन्यायी व्यवस्थेवरती जोराचा प्रहार करणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. असं म्हणून आपण आपल्या या तिसऱ्या पद्धतीनं भाषणाची सुरुवात करू शकतात. अशा पद्धतीनं सुरुवात जर केली तर सुरुवातीलाच आपलं जाळदार भाषण झाल्याशिवाय राहत नाही. आग लावणाऱ्या भाषणाची सुरुवात कशी करायची यामधील चौथी पद्धत आहे. जर तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये भाषण करण्यासाठी गेलेला आहात तर त्यावेळेला विद्यार्थ्यांसमोर प्रेरणादायी भाषण देत असताना तुम्ही भाषणाची सुरुवात करत असतानाच म्हणा की वक्त नूर को बेनूर बना देता है, वक्त फकीर को हुजूर बना देता है, वक्त की कदर कर ऐ बंदे, वक्त कोयले को भी कोहिनूर बना देता है. असं म्हणल्याच्या नंतर प्रचंड टाळ्यांचा कडकडाट होईल आणि मग कडकडाट थांबल्याच्या नंतर विद्यार्थ्याकडे पाहून म्हणा की समोर उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींना माझा सप्रेम नमस्कार. म्हणजे अशा पद्धतीनं ही आग लावणारी भाषणाची चौथी पद्धत आहे. आग लावणाऱ्या भाषणाची सुरुवात करण्यामधील चौथी पद्धत आहे. जर तुम्ही विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाच्या प्रसंगी भाषण द्यायला उभे राहिलेला असाल तर त्यावेळेस तुम्ही त्या विद्यार्थ्यासमोर पाहून त्यांना म्हणा की जो पानी से नहाता है वो सिर्फ लिबास बदलता है और जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है. देशाचा इतिहास घडवण्याची ताकद ठेवणाऱ्या आणि भूगोल बदलण्याची धमक ठेवणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना माझा सप्रेम नमस्कार. असं बोलून आपण आपल्या ह्या आग लावणाऱ्या भाषणाची सुरुवात करायची आहे. यानंतर आग लावणाऱ्या भाषणाची सुरुवात कशी करायची याबद्दल सहावी पद्धत आहे. जर तुम्ही महाराष्ट्र दिनानिमित्त भाषण द्यायला उभे राहणार असाल तर त्यावेळेस उभा राहताच तुम्ही म्हणा की महाराष्ट्राच्या महानतेची जन्मभूमी महाराष्ट्र, कर्मवीरांच्या कर्तृत्वाची कर्मभूमी महाराष्ट्र, साहित्य धुरंधर गीत गद्य आणि काव्यभूमी महाराष्ट्र, बुद्धी धुरंधर सिद्धास्ताची ही दिव्यभूमी महाराष्ट्र. या महाराष्ट्राच्या पवित्र आणि पावन मातीला सर्वप्रथम शतशः नमन. म्हणजे असं बोलून आपण आपल्या या आग लावणाऱ्या भाषणाची सुरुवात करू शकतो. भाषणाची सुरुवात करण्यामधील ही सातवी पद्धत आहे. जर तुम्ही प्रेरणादायी व्याख्यानासाठी उभे राहिलेला असाल तर त्यावेळेस आपण भाषणाची सुरुवात करत असताना म्हणू की बुलबुल के परों में बाज नहीं होते, कमजोर और बुजदिल के हाथों में राज नहीं होते, जिन्हें पड़ जाती है झुककर चलने की आदत, दोस्तों उन सिरों पर कभी ताज नहीं होते. आणि समोर विद्यार्थ्यांना नमस्कार करून आपल्या भाषणाची सुरुवात करा.
आग लावणाऱ्या भाषणाची सुरुवात करण्यामधील ही चौथी पद्धत आहे. जर तुम्ही विरोधी पक्षाच्या सभेमध्ये उभा राहून तुम्ही जर भाषणाची सुरुवात करत असाल तर तुम्ही तुमच्या भाषणाची सुरुवात अशी करा. चश्मदीद अंधा बने, भैरा सुने दलील, झुटो का दबदबा है, सच्चे बने जलील. अशा पद्धतीनं तुम्ही विरोधी पक्षाच्या सभेमधून भाषणाची सुरुवात करू शकता. या ठिकाणं आणखीनही तीन पद्धती सांगायच्या होत्या, परंतु आता इथं आभाळ प्रचंड गरजत आहे आणि पावसाचा जोरदार मारा सुरू झालेला आहे. त्यामुळे या तीन पद्धती पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.